आता तुम्हाला जाग्यावर उभं राहायचंय. ओ, मान हलू हलू चिमटे पाडायचे. आ हा तर खेळ आहे बाई. ज्यांचे पटकन डोक्यावरचे चार पडणार त्या जिंकणार. हात तुमच्या दोन्ही पाठीमाग असणार. ओके, पटकन हात पाठीमाग. हा हा कशाला पडत बघू की आपण. हा मग ओके बाई, तुम्ही बोलताच लय. घ्या हात पाठीमाग. येस, रेडी, ओके. मागे सरे दादा, बघू द्या आता कोणाच्या अंगात किती येते. जोरदार टाळी झाली पाहिजे सर्व वहिनीसाठी. कार्यक्रम आवडते का मंडळी? जरा जोरदार टाळी झाली पाहिजे साई सत्य मित्र मंडळाच्या या सुंदरशा नियोजनासाठी आणि लाडक्या बहिणीसाठी. खेळ पैठणीचा अर्थात सुशांत भाऊजीचा. छोटी मुलं यांच्याकडे कोणी येऊ नका, लक्ष ठेवायचंय, थोडं पाठीमागं थांबायचंय. छोटी मुलं चिमटे पडले तर कोणी देखील उचलायचे नाही, आता सांगतो. ओके, रेडी, तयार, म्युझिक. आता सांगतो, ज्या वहिनींचे सगळ्यात अगोदर चार चिमटे पडलेले असतील त्या वहिनी जिंकणार आहेत. आ जाऊ द्या की दोन तीन दिवस काय होते त्याला. वहिनी म्हणतात किती वेळ करायचा, बघूया. Okay, ready, music start. वाजत गाजत आईच्या अंगात येत ग. थांबा थांबा थांबा. आंबा आंबा हलती ग बहिणी ग, दोघी बहिणी ग.
सर्वांनी हात वर करून टाळी वाजवा, जोरदार टाळी, जोरदार टाळी. सर्वांनी हात वर करून टाळी, जोरदार टाळी.
ओय, बस बस. मग बा तुला काय हाय कर. वहिनी वहिनी थांबा. चिमटे पटकन गोळा करा. तुम्हीच पाडले ना चिमटे? पटकन गोळा करा. पाडले तुम्हीच. Thank you. पटकन गोळा करा.